या घडीची महत्वाची बातमी, भारताच्या हल्ल्यामध्ये पाकचे 2 कमांडर ठार झालेले आहेत. हाफिज अब्दुल मलिक आणि मुदस्सिर ठार झालेले आहेत. या घडीची सगळ्यात मोठी बातमी प्रियंका, भारताच्या हल्ल्यात पाकचे 2 कमांडर आपण मारलेले आहेत आणि त्यांची नावं अशी आहेत, हाफिज अब्दुल मलिक आणि मुदस्सिर सीर.
पाकिस्तानचे दोन कमांडर आपण मारलेले आहेत. भारताच्या हल्ल्यामध्ये हे दोन कमांडर ठार झालेत. या दोन कमांडरची नावं म्हणजे हाफिज अब्दुल मलिक आणि मुदस्सीर ठार झालेले आहेत. भारताने दोन मोठे दहशतवादी, पाकिस्तानचे हे दोन मोठे दहशतवादी भारताने यांना ठार केलंय.
आणि त्यातल्या एकाचं छायाचित्र सुद्धा आपण आपल्या स्क्रीनवर प्रेक्षकांना दाखवूया. हाफिज अब्दुल मलिक आणि मुदस्सिर हे दोघंही ठार झालेले आहेत. दोन मोठे दहशतवादी आपण ठार मारण्यात यश मिळवलेलं आहे. दहशतवाद्यांचे जे तळ उद्ध्वस्त केले भारतानं, 9 तळ उद्ध्वस्त केले, त्यामध्ये 2 मोठे दहशतवादी मारले गेलेत अशी माहिती समोर येते आहे. या